इनरव्हीलच्या अध्यक्षपदी सौ वसुंधरा कोले यांची निवड, सेक्रेटरीपदी निलम बिरनाळे. जयसिंगपूर येथील इनरव्हील क्लबच्या अध्यक्षस्थानी सौ वसुंधरा कोले यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सौ कोले यांची दुसऱ्यांदा अध्यक्षपदी निवड झाली. त्यांनी केलेल्या तेरा वर्षातील कार्याची दखल घेत सौ कोले यांची निवड करण्यात आली, तर सेक्रेटरीपदी सौ डॉक्टर निलम बिरनाळे यांची वर्णी लागली. जयसिंगपूर येथील इनरव्हील क्लबने जयसिंगपूर शहर आणि परिसरात गेली तेरा वर्ष अनेक समाज उपयोगी कार्यक्रम राबवले आहेत. या क्लबच्या मार्फत युवा मुलामुलींना मार्गदर्शन आणि शाळकरी विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी, गरजू विद्यार्थ्यांना मदत, अंगणवाडी विद्यार्थ्यांना खेळणी वाटप आणि याचबरोबर हॅपी स्कूल हा उपक्रम सुद्धा नगरपालिकेच्या दोन शाळांमध्ये त्यांनी राबवला आहे. या वर्षीच्या पदग्रहला सोहळ्याचा बगल देऊन घोसरवाड येथील जानकी वृद्धाश्रमात मदत करण्याचे ठरले आहे. इनरव्हीलच्या मार्फत नूतन अध्यक्षा सौ वसुंधरा कोले व सेक्रेटरी डॉक्टर सौ निलम बिरनाळे यांनी इनरव्हील क्लबचे सामाजिक कार्य यापुढेही असेच चालू ठेवू असे आश्वासन दिले. या पत्रकार बैठकीस सौ स्वाती भापकर, सौ अर्चना विभूते, डॉक्टर सौ शमीक पटेल, सौ रूपा हरे हरळेकर, सौ राजश्री पाटील, सुरेखा मगदूम, प्रभा बुरसे यांच्यासह पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते. MAHANKARYA NEWS साठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.
काही सवंग प्रसिद्धीच्या मागे न धावता किंवा अनावश्यक आर्थिक मदत गोळा न करता आजवर तेरा वर्ष इनरव्हील क्लबने स्वतःच्या कॉन्ट्रीब्युशनमधून प्रत्येक प्रोजेक्ट राबवले आहेत. मागच्या वर्षी नगरपालिकेच्या शाळा नंबर नऊ आणि शाळा नंबर अकरा अशा दोन शाळा दत्तक घेतल्या होत्या. तिथे शाळेच्या भिंती रंगवणे, शाळेतल्या मुलांसाठी स्वच्छ पाण्याची व्यवस्था, स्वच्छ शौचालय, नंतर वाचनालय अशा सुविधा आम्ही त्यांना आवश्यक पुरवल्या आहेत. त्या व्यतिरिक्त ब्लड ग्रुप चेकअप असेल, मतिमंद मुलांच्या शाळेत मुलांचे डेंटल चेकअप असेल, असे भरपूर आणि भरगच्च कार्यक्रमांनी मागच्या मावळत्या अध्यक्ष डॉक्टर शमीम पटेल यांचं वर्ष अतिशय छान गेलं. आपणा सर्वांचं सहकार्यही व्यवस्थित होतं. ह्या वर्षीच्या नूतन अध्यक्षा वसुंधरा कोले यांनी ही प परिषद बोलवली आहे.
या कार्य इनरव्हील क्लबचं दुसऱ्यांदा अध्यक्षपद मी घेते आहे. क्लब सुरू केला होता तेव्हा क्लबचे चार्टर प्रेसिडेंट, ज्याला आपण संस्थापक अध्यक्ष म्हणतो, ते मी सुरू केलं होतं. आणि गेल्या तेरा वर्षामध्ये जयसिंगपूरमध्ये इनरव्हील क्लबनी भरपूर भरघोस कार्यक्रम समाजसेवा ह्या नात्याने किंवा मानवसेवा ह्या हेतूने केलेली आहेत, ज्याची दखल बऱ्याच शेजारच्या गावांनी वगैरे घेतलेली आहे. पण हे करत असताना अशी एक जाणीव झाली की फक्त अन्न, वस्त्र, निवारा वगैरे ह्या लोकांची गरज नसते. लोकांची फक्त गरज पूर्ण केली की ते जगतात, पण त्यांना जीवनात आणि बऱ्याच गोष्टींची गरज असते आणि ती जाणीव डोक्यात ठेवून पुढची पिढी आपली कार्यक्षम होईल किंवा स्किल्ड त्यांना प्रोफेशनमध्ये लाभ होईल असे बरेच कार्यक्रम आपण राब राबवलेले आहेत. मुलांना फक्त अन्न देऊन जे मिड डे मील हे सरकार पूर्ण करते, पण त्यांच्या बाकीच्या ज्या गरजा आहेत या पूर्ण करण्यासाठी आपण त्यांचं सर्वांगीण विकास म्हणजे स्वास्थ्य, त्यांचं सकस आहार आणि त्यांचं खेळ, परत त्यांचं जे काही दुसऱ्या गरजा आहेत ह्या पूर्ण करता करण्याकरता आपण शाळा दत्तक घेतलेली आहे. शाळेत मुलांना यायची इच्छा व्हावी म्हणून त्या शाळा रंगवलेल्या आहेत व मूलभूत गरजा त्यांच्या पूर्ण केलेल्या आहेत. अंगणवाडीमध्ये खेळणी वाटलेली आहेत आणि मागच्या दोन वर्षापूर्वी आपण टॉय बँक हा नाविन्यपूर्ण कार्यक्रम सुरू केलेला होता, ज्याच्यामध्ये जयसिंगपूरच्या जवळजवळ चार अंगणवाडीमध्ये खूप खेळणी आपण त्या मुलांना दिलेली आहेत. म्हणजे मुलं ती खेळणी घेतली की अगदी त्यांना आनंद झालेला असतो. फक्त बाकीचं जे काही अंगणवाडीमध्ये त्यांना.